राज्यात सतरा हजार पोलीस शिपाई भरतीला सुरुवात झाली आहे. या भरतीसाठी एकतीस मार्च ही शेवटची तारीख होती, पण आता राज्य सरकारने या भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना मुदतवाढ दिली आहे. नव्याने मंजूर झालेल्या मराठा आरक्षणातील एस सी बी सी आरक्षणाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी विलंब लागत असल्यामुळे सरकारने ही मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता नव्या आदेशानुसार त्यामुळे आता नव्या आदेशानुसार उमेदवारांना पंधरा एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. राज्य सरकारने एकतीस मार्चपर्यंत असलेली तारीख वाढवून पंधरा एप्रिल केली आहे. या मुदतवाढीचा फायदा लाखो उमेदवारांना होऊ शकतो. राज्य सरकारने याबाबत प्रेस नोट जारी करत माहिती दिली आहे. पोलीस भरती दोन हजार तेवीसमधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळवण्यात येते की दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत महाएट यांच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.